नमस्कार, मी अर्चना. आपण पाहत आहात ABN express news. Maratha योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सहकार्यावरती प्राणघातक हल्ला. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी अमोल खुने यांच्यावरती काल दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता माजलगाव महामार्गावर जात असताना अर्धमसला फाट्याजवळ अज्ञात 3 ते 4 लोकांनी दगडफेक करून प्राणघातक हल्ला केला. त्यामुळे अमोल खुने हे गंभीर जखमी झाले. त्यांना गेवराई येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. काल रात्री उशिरापर्यंत गेवराई पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. या घडलेल्या घटनेबाबत मराठा महासंघाच्या वतीने चाळीसगाव पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन सदर घटनेचा निषेध करण्यात आला. त्याचबरोबर मराठा सेवा संघाने हल्लेखोरांना तात्काळ अटक करावी अशी मागणी केली, अन्यथा आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला आहे. सदर निवेदनावर मराठा महासंघाचे जिल्हा संपर्क प्रमुख खुशाल भिडे, तालुकाध्यक्ष निळकंठ पाटील, तालुका उपाध्यक्ष कैलास देशमुख, शहराध्यक्ष नंदकिशोर पाटील, मराठा आंदोलक दिलीप पाटील, दिनकर पाटील, समर्थ भोसले, चेतन देशमुख, प्राध्यापक चंद्रकांत ठाकरे, भाऊसाहेब पिलारे, RK Patil आदी मराठी बांधव यांनी सह्या केल्या.